satish bhosale उर्फ खोक्याच्या कुटुंबावर मध्यरात्रीच्या सुमारास जीवघेणा हल्ला झालेला आहे. ही घटना शिरूर तालुक्यातील तहसील कार्यालयाजवळील गायरान परिसरामध्ये घडलेली आहे. या जीवघेण्या हल्ल्यामध्ये 4 महिला गंभीर जखमी झाल्या असून एकीची प्रकृती चिंताजनक आहे. 10 ते 15 जणांच्या टोळक्यानं पारधी वस्तीवर हल्ला केला. हातात दांडके, कोयते आणि कुऱ्हाडीनं मारहाण करण्यात आली आहे. अनेक वेळा सांगून देखील या ठिकाणी का राहता म्हणून टोळक्यांनी जबर मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे.
10 20 10-15 जण आले सर. त्या 10-15 जण आले ते बावीचे माणसं, गाड्या 2 शिफ्ट, एक शिफ्ट आणि एक कार बी आलती साहेब. 10-15 जण होते. ते म्हणले अय 5 दिन हो, तुम्ही कशा राहिली तर तू निघून जायचं ना. ते कुऱ्हाडनी घातत होते साहेब, माझ्या डोक्यात कुऱ्हाड घातली, माझ्या डोक्यात. दोघी तिघी जणी, चौघी जण आहेत.
Zee 24 Taas.